मित्रांनो, जर तुम्हाला Erectile dysfunction किंवा Premature ejaculation, ज्याला आपण Shigrapatan म्हणतो, असे काही समस्या असतील तर त्यासाठी आयुर्वेदिक शास्त्रामध्ये खूप चांगली औषधी उपलब्ध असतात, पण याचे काही दुष्परिणाम पण होत नाही. आणि जर तुम्ही केमिकलयुक्त viagra आणि टाडालाफिल हे इन्स्टंट रिझल्ट देणारे औषधी घेत असाल तर कुठं ना कुठं within a span of one or two years तुमचं लैंगिक आयुष्य संपुष्टात येऊ शकतं. तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया की आयुर्वेदिकमध्ये असे कोणते हर्ब्स आहेत जे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये आपल्याला स्टॅमिना वाढण्यासाठी, चांगलं प्रॉपर इरेक्शन देण्यासाठी, एनर्जी देण्यासाठी, एनर्जी बूस्ट करण्यासाठी, स्टॅमिना बूस्ट करण्यासाठी किंवा इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आपल्याला कोणते आयुर्वेदिक हर्ब्स आपल्याला चांगले मदत करू शकतात, त्याच विषयावर आज आपण सायंटिफिक माहिती घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा माझ्या क्लिनिकद्वारा किंवा या व्हिडिओद्वारा नेहमी प्रयत्न करीत असतो. तरी मित्रांनो, माझे सायंटिफिक व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही मराठी लोकांनी नक्की या मराठी चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करून मला चालना द्यावी, मला उत्साहित करायला पाहिजे, जेणेकरून मी तुमच्यासाठी रोज दोन व्हिडिओ बनवतो तर तुम्हाला काही ना काही चांगली बेसिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा ह्या व्हिडिओद्वारा किंवा या यूट्यूब चॅनलद्वारा मी नेहमी प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, तुम्हाला हे तर नक्कीच माहीत आहे, तुम्ही लहानपणापासून ऐकता, आयुर्वेदिक शास्त्रामध्ये अश्वगंधा, शिलाजीत, कवच बीज हे खूप चांगले औषधे आहेत किंवा शतावरी, ज्याला आपण क्वीन ऑफ हर्ब्स म्हणतो, म्हणजे आपल्या म्हणजे हर्ब्सची जे राणी आहे त्याला आपण शतावरी म्हणतो. तर असे भरपूर चांगले औषधं आयुर्वेदिक शास्त्रामध्ये नमूद केलेले आहे. पण आजच्या स्थितीमध्ये, आजच्या व्यावहारिक आयुष्यामध्ये आपल्याला प्युअर फॉर्ममध्ये ते औषधी मिळतील का नाही मिळतील याच्याबद्दल मला थोडी शंका आहे. कारण की तुम्ही अश्वगंधा म्हणा किंवा शिलाजीत म्हणा, त्याचे लाखो ब्रँड आहेत. मग या लाखो ब्रँडमधून तुम्हाला प्युअर फॉर्ममध्ये कुठं भेटणार आणि कोणत्या ब्रँडमध्ये प्युअर फॉर्म आहेत हे तुम्हाला कळणं खूपच म्हणजे अवघड आहे. आणि त्यासाठी मी आज व्हिडिओ बनवित आहे की मित्रांनो, जर तुम्हाला प्युअर फॉर्ममध्ये जर औषधी पाहिजे असतील तर ती माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. कारण की अश्वगंधा हे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये आपलं स्ट्रेस मॅनेज करायला हेल्प करतं. स्ट्रेस, अँझायटी, डिप्रेशनमुळं जर आपल्याला Erectile dysfunction आलं असेल किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम असतील तर आपल्याला अश्वगंधा हे खूप चांगलं मदत करतं. आणि जर आपल्याला स्टॅमिना कमी असेल, पॉवर कमी असेल, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम असतील आणि इरेक्शनचे प्रॉब्लेम असतील तर आपल्याला शिलाजीत हे खूप चांगलं मदत करू शकतं. त्याचप्रमाणे सफेद मुसळी, शतावरी, कवचबीज याचं पण प्रमाण चांगलं जर असलं आपल्या बॉडीमध्ये तर डेफिनेटली आपलं लैंगिक आयुष्य चांगलं मजबूत करण्यासाठी आणि नैसर्गिक स्टॅमिना, पॉवर आणि स्ट्रेंथ देण्यासाठी हे हर्ब्स आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये आपल्याला चांगलं मदत करतात. पण मित्रांनो, जर हे प्युअर औषधी तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकला मी उपलब्ध करून दिलेले आहेत. कारण की आता बघा, तुम्हाला मी सांगतो की हे रोज जे असतात, जे की तुम्हाला मी घटक सांगितले या औषधीमध्ये उपलब्ध आहेत. याच्या जे कवर आहे ते हिरक भस्म आणि स्वर्ण भस्म असतं. त्या भस्मामुळं पण आपलं लैंगिक आयुष्यामध्ये आपलं रक्तभिसरण होण्यासाठी, प्रॉपर इरेक्शन येण्यासाठी आणि प्रॉपर स्ट्रेंथ वाढण्यासाठी आणि स्टॅमिना वाढण्यासाठी ही औषधी आपल्याला मदत करतात. आणि हे माझ्या क्लिनिकमध्ये मी प्युअर फॉर्ममध्ये चांगल्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडून बनवून घेतलेलं आहे. तरी मित्रांनो, जर तुम्हाला चांगले हर्ब्स पाहिजे असतील तर इथं तिथं न शोधता किंवा ऑनलाईन न मागवता तुम्ही माझ्या क्लिनिकला या किंवा तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. तर मित्रांनो, हे माझ्या क्लिनिकला अवेलेबल आहेत. धन्यवाद मित्रांनो.